इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील एकही बांधकाम कामगार कल्याणकारी योजनांपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवला जाईल, त्याचबरोबर त्यांना हक्काचं घरकुल मोफत मिळण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. इचलकरंजीत बांधकाम कामगार मेळाव्यात ते बोलत होते. बांधकाम कामगारांचा मेळावा इचलकरंजी इथं पार पडला. या कार्यक्रमात कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच, सुरक्षा संच, अत्यावश्यक संच वितरण करण्यात आलं. इचलकरंजीत बांधकाम कामगारांची संख्या मोठी असली तरी त्याची नोंदणी कमी प्रमाणात आहे. नोंदणीशिवाय साहित्य मिळणार नसल्यानं सर्व कामगारांची नोंदणी आवश्यक आहे. त्यासाठी सतरा एप्रिलपर्यंत नोंदणी केली जाणार असून कोणीही कामगार त्यापासून वंचित राहणार नाही, असं आश्वासन यावेळी आमदार आवाडे यांनी दिलं. मजूर फेडरेशनचे प्रमोद पोवार, मुकुंद पोवार यांनी बांधकाम कामगारांच्या समस्या, अडचणींचा आढावा घेतला. तर बांधकाम कामगारांना घरकुल मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करू, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलं मोफत मिळावीत यासाठी प्रयत्न करू, असं माजी मंत्री प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर यांनी सांगितलं. याप्रसंगी मिश्रीलाल जाजू, अमृत भोसले, बंडोपंत सातपुते, अनिल डाळ्या, वृषभ जैन, मदन मुरगुडे, चंद्रकांत कोष्टी, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या विपुला लोहार यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.